गुरु महाराज संन्यासी, शिष्य संन्यासी. शिष्यालाही संन्यास दीक्षा दिली. शिष्य नवा नवा संन्यासी झाला होता आणि गुरूंना जरा आता कसं आहे, शिकवणं काम आहे. नवीन सून आल्यानंतर सासूचं काम असतं शिकवणं. बाई असं करू नये, असं करावं, त्याला असं बोलू नये, तसं बोलावं, ह्याला बोलूच नाही, त्याला बोलावंच. हे कोण शिकवतं? त्यांचं ना आपलं पन्नास वर्षापासून भांडण नाही, त्यांच्या घरी जात जाऊ नको. बरं सांगणं काम आहे ना, सांगू नाही गेलीस तर मग तिथंच शेत जाणार आहे, त्याला काय? सासूचं काम काय? ऐका ना काय ऐकू. बुढ़ी बोलती है पर सुनता कौन है? सुनो नहीं सुनो पर बुढ़ी का काम है बोलना. शिकविणं तिचं काम आहे म्हातारीचं, बाकी तुमचं काय असेल ते असेल. साधू महाराजांनी ते गुरु जे होते संन्यासी, नवीन शिष्य केला होता संन्यासी, त्याला रोज सांगायचे, बाबा संन्याशाने स्त्रीला स्पर्श करू नये, स्त्रियांकडे बघून हसू नये, आपण भगवे कपडे घालतो, आपण स्त्रीला बोलू नये. रोज सकाळी उठले की तेच, शिष्या जी गुरु महाराज स्त्रीला स्पर्श करू नये जी, स्त्रीला बोलू नये जी, स्त्रीकडे बघून हसू नये जी. पुन्हा संध्याकाळी जेवण झालं की शिष्या आपण भगवेधारी संन्यासी, स्त्रीला स्पर्श करू नये. ऐकून ऐकून चप झाला शिष्य. म्हणलं गुरु महाराज पाठ आहे होती. नाही नाही म्हणजे पक्क कर डोक्यात. हो म्हणजे ठीक आहे. रोज सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ, जसं औषध असते का नाही गोळ्या, सकाळी जेवण झाल्यावर दोन, संध्याकाळी. हे गुरु शिष्य एकदा वाटून चालले, रस्त्यात होती एक आडवी नदी, त्या नदीला आला होता पूर. पावसाळ्याचे दिवस, पावसाळ्यात पाऊस कधी येईल काही सांगता येत नाही बरं का, म्हणूनच तळमळ चालली होती तीन पर्यंत कसं तरी उरकावंच म्हणून. दुसरं काय असतं, पावसाची तर थोडीशी, पण इथं निवारा भरपूरच आहे. मग ते पावसाचं पाणी इतकं की त्या पुरामध्ये एक बाई वाहून चालली आणि ओरडायला लागली, देवा वाचव, मेले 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 वाचव. आता तेवढाही मोठा पूर नव्हता, नदी असेल एक दोन परस खोल, पण बाई म्हणल्यावर काय आता स्पीकर लावायची काय गरज, अशी बाई होती ती. मोठ्याच भोग सुरू द्यायचा, देवा वाचव, देवा मेले. हे गुरु महाराजांचे शिष्य तिथं नेमके त्याच वेळेस गुरु महाराजाला आली दया, आव देखा ना ताव, गुरु महाराजांनी टाकली उडी, त्या बाईला घेतलं पाठीवर. तिला पोहता येत नव्हतं ना, म्हणून तो वाहून चालली होती.
आणि गुरु महाराज तसल्या पुरामध्ये पोहत पोहत पोहत, आता पुरात पोहणं सोपं नाही बरं का, तिरकं पोहावं लागते. सरळ जाताल तर मग पूर नीटच घेऊन जाते. त्याच्या कलाकलाने जरा जिकडं वाहते का तिकडच पण जरा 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 तिरकं पोहावं लागतं. कधी पुरात पोहला का अनुभव आहे का तुम्हाला? असला तर आठवून बघा. होते कधी कधी माणूस सापडते त्याला काय. गंगा पार करताना मला बऱ्याच वेळेस अनुभव आला. मी गंगेत जेव्हा उडी टाकायचो तेव्हा इकडच्या कडे येऊन तिकड फार अवघड आहे जाणं बरं का, सोपं नाही गंगा पार जाणं. आम्ही स्वर्गाश्रमवरून उडी टाकायची, पार कैलासलाच निघायचं पलीकडं. ऋषिकेशची गोष्ट सांगायला इथे राहत असताना आम्ही रोज गंगा पार जायचो होता. तेवढा पूल पार करून चलत जाण्यापेक्षा आंघोळही होते आणि जाणंही होते, म्हणून आम्ही उडी टाकायची पलीकडे जायचे. सोपं नाही हा, फार रिस्की काम आहे. कारण जरा एक दोन एक दोन सेकंद जरी तुम्ही बेसावध राहिलात की हो, कारण येणारा प्रवाह जोरात आहे ना, कारण वरून हिमालयाचं पाणी जोरात येतं, तुम्ही काही सोपं समजू नका. की गुरु महाराजांनी, जाऊ द्या तो विषय वेगळा, मी सांगतो दृष्टांत. त्यांनी त्या बाईला पाठीवर घेतलं, पलीकडच्या काठावर आले. आल्यानंतर ती बाईला खाली सोडलं. ती बाई म्हणली, माय माझ्या जीव वाचविला महाराज, लय उपकार झाले, अमक तमक. ते शिष्यही मागून आला, ते उभाच आहे पाठीमाग. त्याच्या मनात आलं, मला सकाळ संध्याकाळ रोज शिकविले बाईला बोलून, आणि ह्या बाईला पाठीवर घेतलं कसं? ह्याच्या डोक्यात सारखं तेच. पण म्हणलं गुरु आहे, मानावं कसं?